गोंदिया जिल्हा मागास जिल्हा आहे, त्याचा विकास होणे गरजेचे आहे. जिल्ह्याचा विकास हा तेथील लोकांचा उपलब्ध होणारा रोजगार अवलंबून असतो. तेव्हा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात रोजगार यावा यासाठी येत्या काळात आपण प्रयत्न करणार, अशी प्रतिक्रिया विधान परिषद आमदार परिणय फुके यांनी दिली आहे. ते काय म्हणाले पाहूया.
गोंदिया म्हणा, भंडारा म्हणा, हा अनेक वर्षापासून दुर्लक्षित जिल्हे जिल्हा आहेत, अनेक वर्षापासून मागासलेले जिल्हे आहेत. म्हणजे महाराष्ट्रात विदर्भ हा मागासलेला भाग आहे, पण विदर्भात भंडारा, गोंदिया, गडचिरोली हे आणखीनही मागासलेले जिल्हे आहेत. आणि निश्चितच या जिल्ह्यांचा जर खरं विकास करायचा असणार तर पॉलिसीज अशा आणायला लागणार की तिथे मोठ्या प्रमाणात उद्योग आले पाहिजे. आपण जर बाकी सगळे जे जिल्हे जर बघितले महाराष्ट्रामधले तर त्या जिल्ह्यांची लोकसंख्या वाढत आहे, पण भंडारा आणि गोंदिया असे जिल्हे आहे की तिथे लोकसंख्या निगेटिव्हमध्ये जाते, मायनसमध्ये जाते. कारण मोठ्या प्रमाणात ती त्या भागातील युवक हे इतर जिल्ह्यांमध्ये जाऊन, इतर शहरांमध्ये जाऊन, मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जाऊन रोजगारासाठी इतर शहरांमध्ये स्थलांतरित होत आहे. कुठेतरी हे थांबवून तिथे जोपर्यंत मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे येणार नाही, शेतकरी ला जोपर्यंत तिथे सुजलाम सुफलाम करणार नाही, सिंचनाची सोय उपलब्ध करणार नाही, तोपर्यंत तिथे प्रगती होणार नाही. आणि निश्चितच तिथे आठ दहा मोठे उद्योग आले पाहिजे, त्याकरता मी प्रयत्नशील राहणार.